आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करावं अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म म्हणजे करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातमी व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा

सर्वत्र त्याबद्दल स्वागत करतो ज्यांनी ज्यांनी या या ठिकाणी आपली उनगृता व्यक्त केली त्यामध्ये अशोक पाटील केरे राज्य शंकर पाटील शिव विश्वासी पाटील

साहेबाई तसं वीरशैवच आहे त्यामुळं वीरशैव काय असले तरी आपल्या समाजातल्या मधून आपण सातत्या मी त्यांच्या कार्याबद्दल त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल खास बोलणार नाही कारण माझ्यापेक्षा आपण सर्वजण त्यांना जमून जात करण्याच्या त्यांच्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंतचा त्यांचा राजकीय प्रवास आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे अनुभवलेला आहे आणि चाललेला आहे त्यामुळे मी त्यांच्याविषयी काही बोलणार नाही परंतु जेव्हा जेव्हा विविध अशा संस्थांच्या माध्यमातून माझ्याकडे आपण नेतृत्व दिलं आहे त्या ठिकाणी कुठलेही प्रश्न आले कुठल्याही अडचणी आल्या तर सातत्यानं सिद्धेसाहेबांकडे जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी ते ताबडतोब त्या कशा सोडत नाही येईल यासाठी प्रयत्न ये केलेला एक एकच उदाहरण सांगतो सिद्धेश्वर देवस्थानच्या उपमैदानाचा प्रश्न झाला होता आणि त्या प्रश्नाच्या निमित्तानं तिथं रोड सोडत नाही अशा पद्धतीची भूमिका त्यावेळेस जिल्हाधिकारी केला आणि त्यांना सर्व या लोकप्रतिनिधींनी सपोर्ट केला सगळीकडनं हा प्रश्न प्रयत्न करत होतो परंतु मला काही मार्ग दिसत नव्हता शेवटी मी शिंदे साहेबांकडे गेलो की अशा पद्धतीने मी आम्ही बोलतोय सगळे कोर्ट ऑर्डर आमच्या बाजूने आहेत आणि तरीही ते देत नाही शिंदे साहेबांनी वेगवेगळे मार्ग सांगितले परंतु त्यातूनही काही मार्ग दिलेला शेवटी साहेब म्हणाले मी स्वतःच मुख्यमंत्र्यांची वेळ घेतो आणि त्याबाबत आपण त्या ठिकाणी बैठक घेऊ आणि त्यांनी पुढाकार घेतला तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी मुंबईमध्ये सर्व प्रतिनिधीनं घेऊन लोकप्रतिनिधीनं घेऊन फडणवीसांच्या समोर ही बैठक घेतली आणि ते वर्ष त्या ठिकाणी तो रोड आपल्यासाठी कसं सोडता येईल यासाठी प्रयत्न केला त्यावेळेस दुसरं कोणी लोकप्रतिनिधी असतं तर ते काही आपल्या पक्षाचे नाही आपल्याला काही करता येत नाही अशा पद्धतीने जे पक्षात होते त्या मंडळींनी आपल्याला त्या पद्धतीने विरोध केला दाखवताना आपल्या बरोबर आणि करायचं केला आणि इव्हन तेवढं करून सुद्धा यंत्रणा रोड आपल्याला नाही अशा पद्धतीचे राजकारण गेल्या दहा वर्षापासून आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहे या निमित्तानं एक चांगलं झालेलं आहे की आमचे सिद्धार्थ नेते असू दे आता बोलले परंतु मी समाजाला दोष देत नाही समाजाच्या दृष्टीने किंवा किंवा एखादा एखादा प्रतिनिधी युवक एखादा आपल्यालाच माणूस पुढे जात असतो त्याच्याबद्दलची काही आशा वाटते काही बदल पाहिजे नसतो अशा वेळेस समाज कशा पद्धतीने विचार करू शकतो त्याला आशा वाटते की हा एखादा माणूस काहीतरी पुढे जाऊन करेल आणि म्हणून

नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल बच्चे पार्टीसाठी फॅन्सी ड्रेस ब्रँडेड जीन्स शेरवानी टी शर्ट तसेच मेन्सवेअर शर्ट, -शर्ट, मध्ये प्रिंटेड शर्ट त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या यामध्ये कॅटलॉग काटपदर कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना तसेच मुलींसाठी घागरा ड्रेस लेडीज ऑल टाईप त्यासोबतच प्लाझो वन पीस घागरा आणि ड्रेस मटेरियल जीन्स लाँग ड्रेस फ्रॉक लेडीज टॉप अगदी होलसेल दरात ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय आमचा पत्ता तिरेमार्ग रोड तारापूर नाला तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर मोबाईल नंबर पंचाहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन